नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. पांडुरंग शास्त्रींनी त्या तरुणांना खेड्यापाड्यात जाण्याची एक अभिनव कल्पना देऊन प्रवृत्त केलं होतं. त्यामुळे सामाजिक भक्तीची एक नवी वीण रीत त्या तरुणांना गवसली होती. सहजगत्या किमया घडून गेली होती. अशक्य वाटणारं काम सरळ सोपं झालं होतं. आपण खेड्यापाड्यात गेलं पाहिजे ही तळमळ तरुणांमध्ये निर्माण झाली होती. म्हणूनच पांडुरंग शास्त्री तिथून निघून गेले तरी तरुण मंडळी काही काळ मागे रेंगाळली होती. आपसात बोलत बसली होती. चांदणं आता चांगलंच पिकलं होतं. सागरही काहीसा शांत झाल्यासारखा होता. सागरात दूरवर हेलकावत असलेल्या लहान लहान नावांनी आपल्या जागा सोडल्या होत्या. नावांना गती आल्यासारखी वाटत होती. गतीतूनच नेहमी प्रगती होत असते. त्या होड्यांकडे बघत तरुण प्राध्यापक शेजारच्या तरुणाला म्हणाला, त्या नावा पहा. हो, अथांग सागरामध्ये किती छोट्या दिसतायत नाही का? या मोठ्या हिमतीनं या छोट्या नावा सागराच्या छाताडावर नाचतात. इच्छित स्थळी जाऊन पोचतातच ना. मग शास्त्रीजींचे विचार घेऊन खेड्यापाड्यात जायला आपल्याला भीती का वाटावी? त्या तरुण प्राध्यापकाचं म्हणणं पटलं होतं. विचारमंथनातून त्यांच्यामध्ये केवढा फरक पडला होता. जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन पालटला होता. शास्त्रींच्या तेजस्वी विचारांनी किमया घडवून आणली होती. संध्याकाळी जुहूच्या किनाऱ्यावर पोचल्यावर तरुणांना विशाल सागरापुढे त्या होड्यांचं अस्तित्व नगण्य वाटलं होतं. त्यांच्या तुलनेत सागराची महती जाणवली होती. आता तिथून निघताना रात्री अथांग उदधीला आव्हान देत त्यांच्या छाताडावर नाचणाऱ्या त्या छोट्या होड्यांचं महत्त्व आता त्यांना जाणवलं होतं. कोण श्रेष्ठ होतं, तो विशाल सागर का त्या छोट्या होड्या? नियती आणि माणूस यांच्यामध्ये असाच खेळ चालला असतो. नियती श्रेष्ठ असते का नियतीला वाकवून पुढे जाणारा माणूस श्रेष्ठ असतो? या विचारानं त्या तरुणांच्या मनातील साऱ्या शंका फिटल्या होत्या. आकाशातून जणू चंद्रामृत निथळत होतं. ते अमृत सागर जलाशी एकरूप होऊन गेलं होतं. त्या दृश्याकडे बघत तो तरुण डॉक्टर म्हणाला, या चंदेरी आकाशात वस्तुजात जाळणारी विद्युल्लता असेल, सागराच्या गर्भात नकरासारखे क्रूर प्राणी असतील असं वाटतं का? त्या तरुणाच्या बोलण्याचा धागा घेऊन तो वकील तरुण चटकन म्हणाला, खरं बोलायचं तर हा सारा आपल्या मनाचा खेळ आहे. खेड्यापाड्यात जायला आपण उगाच भीत होतो. शास्त्रीजींनी सांगितलेला उपदेश आणि मनोवृत्ती या अमृताची शिदोरी घेऊन आपण जर त्यांच्याकडे गेलो तर चंद्र आणि सागर यांच्या मिलनाप्रमाणे तिथे अमृत सोहळा साजरा होईल. सर्व तरुण मंडळींच्या मनात लख्ख प्रकाश पडला होता. दोलायमान मन स्थिर झाली होती. डगमगणारा निश्चय दृढ झाला होता. प्रभुकार्यासाठी आपण लवकरात लवकर खेड्यापाड्यांतून गेलं पाहिजे ही तळमळ उराशी बाळगून प्रत्येकजण त्या रात्री घरी परतला होता. दारावर थाप पडली. निर्मलाताई दचकून जागा झाल्या. आपल्या बिछाण्यावर उठून बसल्या. पाहतात पांडुरंग शास्त्रींच्या बिछाण्याकडे तर बिछाना रात्री होता तसाच रिता होता.
स्वप्नात निर्मलाताई आपल्या पतिराजांबरोबर विहार करीत होत्या, परंतु स्वप्न सरलं आणि वास्तवाची जाणीव झाली. पांडुरंगशास्त्री बाहेरगावी गेले होते, अजून परतले नव्हते. निर्मलाताईंना आता त्या गोष्टीची सवय झाली होती. अंथरुणावर उठून बसल्यानंतर सहजगत्या बाजूच्या घड्याळाकडे डोळे विस्फारून पाहिलं. मध्यरात्रीचे 3 वाजलेले त्यांना नाईट लॅम्पच्या उजेडात दिसले. अंथरुणावरनं हलकेच उठल्या. पुन्हा दारावर थाप पडली. आले असं म्हणत एकसारखे केस केले. त्यांच्या एका बाजूला 3 वर्षाची छोटी जयश्री गाढ झोपली होती. जयश्रीच्या रूपानं आठवल्यांच्या घरात साक्षात सरस्वतीचं आगमन झालं होतं. 12 जुलै 1957 रोजी शुभदिनी तात्यांना नात झाली. आठवल्यांच्या घराण्यात एका चैतन्याची भर पडली होती. त्यामुळे सर्वजण सुखावून गेलं होतं. आत्ता ती गाढ झोपली होती. तिच्या अंगावरचं पांघरूण अस्ताव्यस्त झालं होतं. निर्मलाताईंनी सारखं केलं आणि दाराशी जाऊन हलकेच विचारलं, कोण आहे? मी आहे. तो करारी आवाज ओळखायला निर्मलाताईंना मुळीच वेळ लागला नाही. त्यांनी प्रथम दिवा लावला, दार उघडलं. शास्त्री दाराशी उभे दिसले. उजव्या हातात एक बॅग होती. नेहमीचीच शुभ्र वेशभूषा होती. अंगातला खादीचा स्वच्छ कुर्ता थोडासा मलिन झालेला दिसला. बराच चुरगळलेला होता. डोईभोवतीचं मफलर गुंडाळून घेतलं होतं. त्यांना आलेलं पाहून निर्मलाताईंना आनंद झाला. एक सुस्कारा सोडून पांडुरंग शास्त्रींनी घरात प्रवेश केला. हातातली बॅग एका बाजूला ठेवली. आराम खुर्चीत विसावले. स्वयंपाकघरातून निर्मलाताईंनी लगेच पाण्याचं तांब्या भांडं आणलं. भांडं भरून त्यांच्या हातात दिलं. पाणी पिताना थांबून पांडुरंग शास्त्री म्हणाले, गाडी वेळेवर आली नाही, त्यामुळे उशीर झाला. तुझी झोपमोड झाली. खालच्या आवाजात निर्मलाताई म्हणाल्या, झोप तरी धड लागते का मला? आणि झोपमोड पहिल्यांदा का होतीये? कित्येकदा तुम्ही मध्यरात्रीनंतर आलात, उजाडण्यापूर्वी निघूनही गेलात. आजही तसंच जायचंय निर्मला, लगेच परत जाणार? मला वाटलं, अगं माणसाला उभं करायचं म्हणजे श्रमावं लागतं, आयुष्याच्या कालावधीचा विचार करावा लागतो, त्या दृष्टीनं प्रत्येक क्षण मोलाचा असतो. अहो माझी त्या गोष्टीला हरकत का आहे, पण थोडीफार विश्रांती. पाणी संपवून पांडुरंग शास्त्रींनी फुलपात्र निर्मलाताईंच्या हातात दिलं. निर्मलाताईंनी बाजूला ठेवलं. खुर्चीतून उठून पांडुरंग शास्त्रींनी अंगातला सदरा खुंटीवर काढून ठेवला. नंतर निर्मलाताईंकडे बघून म्हणाले, कपड्यांचा दुसरा जोड तयार आहे ना? हो तर, इस्त्री करून तयार आहे, काढून ठेवा. आतल्या न्हाणीघरात जाऊन मुखमार्जन करून आले. निर्मलाताईंनी टॉवेल पुढे केला. हात पुसून म्हणाले, जाण्यापूर्वी स्नान करीन. आता थोडा वेळ जयश्रीजवळ बसतो. आत्ता उठवू नका तिला नेहमीसारखं, रात्री उशिरा झोपली. निर्मलाताईंकडे पाहून पांडुरंग शास्त्री नुसते हसले. पुढे म्हणाल्या, प्रवचन करून आल्यानंतर तुम्ही तिला नेहमी उठवता म्हणून म्हटलं. गेले काही आठवडे पांडुरंग शास्त्री पाठशाळेत भक्तिशास्त्रावर प्रवचन करत होते. प्रवचनाची वेळ संध्याकाळनंतर असायची.
भक्तिशास्त्रावर बोलताना त्यांच्या अंगी चैतन्याचा संचार व्हायचा. ते एका उच्च स्तरावर गेलेले असायचे. अवस्थेतून खाली येण्यासाठी घरी परतल्यावर छोट्या जयश्रीशी खेळण्यात रंगून जायचे. काही वेळा जयश्री झोपून गेली असायची. पांडुरंग शास्त्री तरीही तिला उठवायचे, तिच्याशी खेळायचे. निर्मलाताईंच्या बोलण्यावर शास्त्री म्हणाले, आज प्रवचनाहून आलो नसलो तरी प्रवासाहून आलो आहे. 2-3 दिवस ती मला भेटलेली नाही, आणखीन 2 दिवस भेटणार नाही आहे. एवढं बोलून बिछाण्याजवळ गेले. जयश्री गाढ झोपली होती. तिच्या शांत निरागस मुद्रेकडे बघत बसले. तिची झोपमोड करू नये क्षणभर वाटलं. गोबऱ्या गालांचा हलकेच मुका घेतला. जयश्रीनी झोप चाळवली. तिची कूस बदलली. ते तिच्याजवळ बसून होते. वातावरणात पावित्र्य भरून होतं. कुठलाही नाद ऐकू येत नव्हता. निरामय शांतता होती. अंतर्यामी डोकावून बघण्यासाठी तो काळ योग्य होता. पवित्र प्रहरी ध्यानावस्थेत बसण्याचा पांडुरंग शास्त्रींचा नित्याचा परिपाठ होता. हलकेच पुटपुटले, जरा वेळ कॉन्सन्ट्रेशन करतो. निर्मलाताईंनी लगोलग म्हटलं, प्रवासाहून दमून आलात, थोडा वेळ विश्रांती नाही का घेतलेली चालणार? तुम्हाला सांगितलं ना मगाशी, एकही क्षण वाया दवडून चालणार नाही. तिकडे सौराष्ट्रात आपले शिबिरार्थी गावोगाव फिरून आलेत. त्यांचे अनुभव मला उल्हासित करणारे असेच असतात. पांडुरंग शास्त्रींचं म्हणणं खरंच होतं. त्या चांदण्या रात्री जुहूच्या सागरतीरावर पार पडलेल्या अनोख्या बैठकीत पांडुरंग शास्त्रींनी अतिशय प्रभावी आणि तेजस्वी विचार मांडले होते. त्या विचारांनी प्रत्येक तरुण भारावून गेला होता. शालिवाहनानं मातीच्या पुतळ्यावर पाणी शिंपून ज्याप्रमाणे पुतळ्यात चैतन्य निर्माण केलं तसा प्रकार इथे घडला. ऋषीमुनींच्या मार्गानं जाण्यासाठी सिद्ध झालेला तरुण वर्ग पांडुरंग शास्त्रींनी घडवला होता. त्यांच्या कार्यातून हजारो वर्षांनंतर भक्ती समाजाभिमुख बनणार होती. कच्छमध्ये सुरुवात झाली होती. आता ही मंडळी सौराष्ट्रात निघाली होती. नंदादीपाची वात त्या तरुणांच्या अंतःकरणात तेवली होती. यथावकाश खेड्यापाड्यात जाण्याला उत्सुक असलेल्या त्या तरुणांना पांडुरंग शास्त्रींनी कुंकुम तिलक लावला, शुभाशीर्वाद दिला, त्यांची पाठवणी केली. त्यांचा निरोप देताना पांडुरंग शास्त्री त्यांना म्हणाले, तुम्ही आज खेड्यात जात आहात, कोणत्याही भौतिक लाभाची अपेक्षा न बाळगता जात आहात. हीच तुमची खरी कृतीभक्ती आहे. 365 दिवस भगवंत तुमचं शरीर चालवतो, त्याच्यासाठी आपण एकही दिवस काम करीत नाही. आज मात्र तुम्ही भगवंताचं काम करायला निघाला आहात. अंतःकरणात कृतज्ञता भाव घेऊन जात आहात. भगवान खचितच तुमच्या पाठीशी उभा राहील. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, तुम्ही धर्मोपदेशक प्रचारक नाही, तर स्वतःच्या विकासासाठी, स्वतःला मिळालेला पाठ पक्का करण्यासाठी तुम्ही त्यांच्याकडे जात आहात.
पांडुरंग शास्त्रींचा उपदेश शिरोधार्य मानून ते तरुण श्रीकृष्णाच्या कर्तृत्वाचं पावन असलेल्या सौराष्ट्रात गीतेचे विचार सांगायला गेले होते. हळूहळू त्यांच्या त्या भक्तीला भगवंताचा प्रसाद मिळू लागला. व्यावसायिक धर्मप्रसारकांमध्ये धर्म बदलण्याची ताकद नसते हे विचार कित्येक वर्ष पांडुरंग शास्त्री सातत्यानं सांगत होते. वेतन घेऊन धर्मचेतन कधीही करता येत नाही असं त्यांचं स्पष्ट मत होतं. आता हजारो वर्षांनंतर धर्माचा प्रसार करण्याचा अभिनव प्रयोग त्यांनी सत्यात आणला होता आणि त्यासाठी त्यांची अलौकिक बुद्धिमत्ता, प्रचंड विचारमंथन कारणी लागलं होतं. आधुनिक काळात हा प्रयोग सर्वस्वी नवीन होता. एवढंच नव्हे तर ऋषींचं कार्य सोडलं तर प्राचीन काळातही अशी कृतीभक्ती अन्यत्र कुठेही ऐकिवात नव्हती. आपल्या कार्याला भगवंताचा अनुकूल प्रतिसाद मिळतोय हे पाहून पांडुरंग शास्त्रींच्या अंगात उत्साह संचारला होता. म्हणूनच निर्मलाताईंना म्हणाले, आता थांबून चालणार नाही, विश्रांती घेऊन भागणार नाही, तू मात्र जरा वेळ पड हं, उजाडण्यापूर्वी उठ म्हणजे झालं. निर्मलाताई बिछाण्यावर पहुडल्या. शेजारीच पांडुरंग शास्त्री काही वेळ ध्यान लावून बसले. भानावर आले तेव्हा बाजूला पाहिलं, हे काय, तू जागीच आहेस? उठून बसत ताई म्हणाल्या, कुणी जागृतावस्थेत राहायला हवं असंच ना? पांडुरंग शास्त्री हलकेच हसले. डोईवरून पदर घेत निर्मलाताई पुटपुटल्या, आज गेलं नाही तर नाही का चालणार? अगं बलसाड भागात जायचं आहे, आज गुरुवार ना, मग आज जाईन, परवा शनिवारी परत येईन. रविवारी नेहमीप्रमाणे पाठशाळा. पाठशाळा चुकते का माझी? ते कधीतरी शक्य आहे का? सूर्य एक वेळ उगवायचा विसरेल, पण पाठशाळा? ते बोलणं पूर्ण व्हायच्या आत पांडुरंग शास्त्री खळखळून हसले. त्यांचं बोलणं पूर्ण झालं. खरोखर पाठशाळेचा दिवस त्यांच्याकडून कधीही चुकत नसे. श्रीमद भगवद्गीता पाठशाळा ही त्यांच्या विचारांची, कार्याची गंगोत्री होती. त्यांचे पूज्य पिताजी वैजनाथ शास्त्री यांनी पुनीत केलेलं तिथलं व्यासपीठ हे त्यांच्या स्वाध्याय कार्याचं परमपवित्र अधिष्ठान होतं. त्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही असले तरी पांडुरंग शास्त्री रविवारच्या पाठशाळेसाठी नित्यनेमानं येत. पुन्हा आपल्या दैवी कार्यासाठी बाहेरगावी लगेच जात असत. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.